आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नितीन सुरेश जाधव, राहणार खर्दे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, हे त्यांच्या दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर हा आजार असल्याने धुळे येथून नाशिक येथे नामको हॉस्पिटल आर टी ओ ऑफिसजवळ नाशिक येथे उपचारासाठी आले होते. पुढील उपचारासाठी skin care centre Rajiv Gandhi Bhavan येथे आले, परंतु घाई गडबडीत त्यांची बॅग रिक्षामध्ये विसरून स्किन केअर सेंटरमध्ये गेले. तेथे गेल्यावर त्यांच्या लक्षात आले की माझी बॅग ही रिक्षात राहिली आहे. ते तात्काळ माघारी होताच रिक्षा तिथून निघून गेली होती. रिक्षाच्या पुढील काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते, एवढेच त्यांच्या आठवणीत होते. सदर बॅगमध्ये मुलीच्या उपचारासाठी आणलेली फाईल व नातेवाईक मित्राकडून थोडे थोडे जमवलेले बत्तीस हजार सातशे रुपये इतके होते. नितीन सुरेश जाधव यांनी हातबल होता तात्काळ पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना झालेली घटना कळवली. सदर घटनेवरून पोलीस आयुक्तांनी नाशिक शहरातील सर्व पोलीस ठाणे गुन्हे शाखेला रिक्षा शोधून त्यातील बॅग शोधण्यासाठी आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी तात्काळ त्यांच्या पथकाला सूचित करीत जय मल्हार नाव असलेल्या रिक्षाचा शोध घेण्याचे आदेशित केले. पथकाला मिळालेल्या माहितीनुसार जय मल्हार नाव असलेली ही रिक्षा म्हसरूळ ते आर टी ऑफिस या मार्गावर चालते. पथकाने या रिक्षाचा शोध घेतला असता एम एच पंधरा एफ क्यू सतरा एकोणतीस या रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे लिहिलेले दिसल्याने सदर रिक्षा म्हसरूळ गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मिळून आली. सदर रिक्षा तपासल्या असता त्यात तक्रारदार यांची बॅग मिळून आली. त्यात उपचाराची फाईल व रोख रक्कम मिळून आल्याने तात्काळ तक्रारदाराशी संपर्क साधून गुंडाविरोधी पथकाच्या कार्यालयात बोलून रोख रकमेसह त्यांची बॅग नितीन सुरेश जाधव यांना सुपूर्द करण्यात आली. तात्काळ पोलिसांनी केलेल्या सहकार्याबाबत नितीन सुरेश जाधव यांनी पोलीस आयुक्तांसह गुंडाविरोधी पथकाचे आभार मानले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले आहे.
नमस्कार, मी नितीन सुरेश जाधव. माझे मला दहा महिन्याची मुलगी आहे, दहा महिन्याची. मी तिला इथं नाशिक येथे नामको हॉस्पिटलला उपचारासाठी आणलं होतं. तर उपचारासाठी डॉक्टरांनी चेक केलं असता त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट बनवण्यासाठी स्किन केअरला इथं नाशिक येथे पाठवलं. म्हणजे काही हॉस्पिटल तर त्यांचे स्किन केअर कमीत कमी आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर त्या ठिकाणी माझ्या त्या बॅगमध्ये काही पैसे होते, त्यानंतर माझ्या फायली होत्या. फायलीनंतर माझ्या बरेचसे ओरिजिनल डॉक्युमेंट होते, ते रिक्षामध्ये अचानक हरवल्याने तर मला पैसे पुढच्या इलाज क- केल्या न असल्यामुळे तर मग भयभीत झालो की नेमकं आता जायचे कुठं. तर माझ्या एक लक्षात आलं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना मी मेसेज केला की साहेब, सध्या माझी अशी परिस्थिती अशा अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे, माझ्याकडे पैसे पण नाही आहेत आणि नेमकं रिक्षावाल्याचा पण नंबर मला सापडला नाही. तर मी साहेबांना विनंती केली, तर साहेबांनी शिव नाशिक शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन असेल त्यांना मेसेज केला. तसेच स्थानिक इथं जवळच मोहिते साहेब, त्यानंतर त्यांचे कर्मचारी यांनी अवघ्या दोन तासात मला त्यांनी माझी बॅग मिळवून दिली. काही जे जशी ती रक्कम होती तशी ती रक्कम परत केली. त्यानंतर गुंडाविरोधी पथकाचे मोहिते साहेब, ते त्यांचे कर्मचारी आणि सर्व जे जवळचे पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी त्यांनी मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी अवघ्या मला दोन घंटे दोन तासात ती मला बॅग मिळवून दिली आणि पुढची जी प्रोसेस आहे त्याला त्यांनी मला मी त्यांचे आभार मानतो.
श्री नितीन सुरेश जाधव, राहणार शिरपूर, धुळे हे त्यांच्या मुलीला त्यांची दहा वर्ष दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचारकामी आज रोजी आले होते. दुपारच्या दरम्यान त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून काही टेस्ट करत करण्यासाठी जाणे असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गा गाळ झाली. त्यामध्ये जवळजवळ बत्तीस हजार रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते. असे कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर सर सर यांनी तात्काळ सदरच्या इसमाला मदत करून त्यांचे गाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सर्वांना आदेशित केले. त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते. त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जय मल्हार फक्त एवढाच सुगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदरची रिक्षा ही Mhasrul R T O office या परिसरात चालते म्हणून. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड आणि प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले. त्यांनी अवघ्या दोन तासामध्ये ना नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून एम एच पंधरा एफ यू सतरा एकोणतीस या क्रमांकाची रिक्षा शोधली. त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली. त्या बॅगेमध्ये तक्रारदार यांचे बत्तीस हजार सातशे रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते. ते त्यांना गुंडाविरोधी पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे पैसे, कागदपत्र व बॅग परत दिलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदरच्या कामामध्ये आम्हाला माननीय D C P crime sir Prashant Bachhav व माननीय E C P crime Sandeep Mitke sir यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केली आहे.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.